गोष्टीचं नाव आहे चतुर हिराबाई पहाड झाली माणिक झोपेतून उठला बाहेर पाहिले दोन बैलापैकी एकच बैल दिसला माणिकने बायकोला हाक मारली दोघांनी सगळीकडे बैलांचा शोध घेतला पण बैल सापडला नाही दुसरा बैल चोरीला गेला होता माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले अचानक हिराबाई ओरडली हो हा पहा आपला बैल चोर सापडला आवाज ऐकून तो घाबरला तसे न दाखवता तो बोलला हा बैल माझाच आहे दोघे भांडू लागले हिराबाई चतुर होती तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले चोराला विचारले बैलाचा कोणता डोळा अधू आहे सांग बरोबर सांगितले तर बैल तुझा चोराने अगोदर उचवा मग डावा असे सांगितले हिराबाईने हात बाजूला केला बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले लोकांनी चोराला पकडले पोलीस आले चोराला घेऊन गेले माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले